नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आणि ते पण घरच्या साहित्यामध्ये वाटण करून आज आपण ही भाजी करणार आहोत. तर भाजी बनवण्यासाठी काही वाटण लागणार आहे, वाटणाचे साहित्य आपल्याला, ते वाटणाचं साहित्य मी इथे चिरून घेतलेलं आहे. चला तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी मी ते साहित्य घेतलेलं आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं चिरून घेतलेलं आहे, थोडीशी इथे आपल्याला वाटण्यासाठी कोथिंबीर लागणार आहे आणि एक मीडियम साईजचं मोठं असं टोमॅटो कापून घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे कांदे आणि अगदी थोडेसे तीळ घेतलेले आहेत, जे की मी प्रत्येक वाटणामध्ये तिळाचा वापर करते. चला आता मस्त वाटण भाजून घेऊ आणि शेंगा आपल्या छान मिठा पाण्यामध्ये शिजवून घेऊया. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. चला आता कापून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा मिठा पाण्यामध्ये शिजवून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या मिठामध्येच तुम्हाला शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. आणि एक ग्लासभर इथे मी पाणी घालत आहे. आता या शेंगा आपण छान गॅसवरती ठेवून शिजवून घेऊयात. गॅस चालू करून घेऊयात आणि शेवग्याच्या शेंगा शिजवून घेऊयात. कमी गॅसवरती शिजू द्या. आता शेवग्याच्या शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण जे वाटण चिरून घेतलेलं आहे मी सर्व काही ते वाटण आपण भाजून घेऊ. वाटण भाजण्यासाठी तवा गरम झालेला आहे. आता थोडंसं तेल टाकूया आणि सर्व काही वाटण आपण भाजून घेऊया टाकून. सर्व काही वाटण मी तव्यावरती टाकलं आहे. आता छान वाटणाला आपण भाजू देऊया. चांगलं वाटण भाजून घ्या. याआधी पण मी ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की मी वाटण एकदम छान भाजते तेव्हाच भाजीला टेस्ट येते. हे वाटण जे आहे ना तुम्हाला एकदम परफेक्ट असं भाजायचं आहे. वाटणावरती सर्व काही आहे, मी ह्या आधी पण तुम्हाला सांगितलेलं आहे. वाटण जर तुम्ही चांगलं भाजलं तरच तुमची भाजी एकदम भारी बनणार आहे आणि खायलाही एकदम चवदार लागणार आहे. छान मी आता वाटण भाजून घेते. बऱ्यापैकी वाटण भाजत आलेलं आहे. व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला, तीळ टाकलेले दाखवायचे राहिले, पण चला इथे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि मस्त असं वाटण मी छान असं भाजून घेत आहे. बघा मस्त असं वाटण मी आता भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि याला देखील हलवून घेऊया. नॉर्मल अशी कोथिंबीर हलवून घ्यायची वाटणामध्ये आणि हे वाटण छान असं आता मी प्लेटमध्ये काढून ठेवते आणि गार झालं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटून घेते. बघा मस्त असं वाटण मी भाजून घेतलेलं आहे. चला आता मी गार व्हायला प्लेटमध्ये काढून घेते. वाटण वाटून घेतलेलं मी प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. आता आपण वाटण गार होते तोपर्यंत शेवग्याच्या शेंगा शिजल्या का नाही ते पाहूया. आता आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजल्या का ते पाहूया.
बऱ्यापैकी शेंगा इथे आपल्या शिजलेल्या आहेत, जे की भाजीमध्ये पण थोड्याशा शिजवायच्या आहेत आपल्याला. बघू शकता छान अशा शेंगा इथे शिजवून घेतलेल्या आहेत मी. बघू शकता छान अशा शिजलेल्या आहेत, पण मला खूप पोळतंय हाताला, कारण मी सर्व काही व्हिडिओ शूट हे मोबाईलवरतीच करते आणि कॅमेरा पकडायला पण कोणीच नाही आहे, त्यामुळे मला खूप अडचण होते. तर मला तुम्हाला दाखवता येत नाही आहे की हे शेंगा पण मस्त अशा शिजलेल्या आहेत, पोळतंय खूप. चला मग आता काढून घेऊयात. बघा मस्त अशा शेंगा शिजलेल्या आहेत. आता आपण भाजीसाठी फोडणी देऊया. आता मसाला जो काढून ठेवला होता तो मस्तपैकी गार झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा मसाला बारीक वाटून घेऊयात. चला मग मसाला वाटून घेऊयात आता. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकून बारीक असा मसाला हा वाटून घेऊयात आपण. टोपण लावून छान असा मी मसाला आता बारीक वाटून घेत. बघा बारीक असा मसाला छान असा मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेला आहे. आता चला आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. चला आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती कढई तापायला ठेवली आहे. आता त्यामध्ये कपभर तेल घालून घेऊयात आणि तेल असं छान गरम होऊ देऊयात थोडंसं. तेल बऱ्यापैकी आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान अशी तडतडली की आपण बारीक मसाला वाटून घेतलेला मसाला टाकून देऊया आणि मसाल्याला छान असं हलवून घेऊयात आपण. बघा चांगला असा मसाला मी भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा इथे मी हळद घालून घेते. अर्धा चमचा तुम्हाला काळं तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला मी इथे टाकलेला आहे आणि अर्धा चमचा धनेपूड घालून घेते. मीठ इथे मी घालणार नाही, कारण आपण शेवग्याच्या शेंगामध्येच मिठा पाण्यामध्ये शेवग्याच्या शेंगा शिजवल्या आहेत, तर तेच पाणी शेवग्याचं पाणी ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. दुसरं पाणी पण वाटलं तर थोडंसं मी टाकणार आहे. जर वाटलंच मला मीठ कमी जास्त तर मग मी वरून टाकेल, मिठाचा नाही, मी अगोदरच मिठाचा वापर केलेला आहे. छान असा मसाला टाकून घेतला आणि मस्त असा मसाला मी आता हलवून घेते. मसाला चांगला असा हलवून घेतला आहे. मसाला खाली जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि मसाल्याला छान अशी तरी काढून घेऊयात. बघू शकता मसाल्याला छान अशी तरी आलेली आहे. आता त्याला हलवून घेऊया. त्यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या शेंगा ज्या आहेत त्या घालून घेऊयात. भाजीला छान असं हलवून घेऊया आणि एक 5 मिनिटे उकळी काढून घेऊया.
आपल्या भाजीला चांगली अशी उकळी आलेली आहे. आता आपण वरून कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी हलवून घेऊया. कोथिंबीर घातल्यापासून साधारण 1-2 मिनिटे भाजी आपण अशीच मस्तपैकी शिजवून देऊया. आपली भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊयात. बघा, तयार आहे मस्त अशी रस्सेदार शेवग्याच्या शेंगाची भाजी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर रेसिपी फॉलो पण नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल, कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.
पडली. पडली.